नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे सर्वपित्री अमावास्या. आता अमावास्या कोणतीही असेल तर त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये सतत इडापिडा होत असेल, नजरबाधा होत असेल, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असेल तर अमावास्येच्या दिवशी आपल्याकडे पितरांची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता पितृदोष दूर व्हावा म्हणून आपण कोणतेही जर काम हाती घेतलं असेल तर ते काम पूर्ण होत नसेल तर यावेळेस आपल्या घराला लागलेल्या पितृदोषामुळं पण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आता ही जी अमावस्या आहे सर्व पितृ अमावस्या, तर या अमावस्येला मोक्ष अमावस्या असे पण म्हणत असतात. आता ह्या पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या सेवा श्राद्ध हे करतच असतो. तर आता ज्यांच्याकडून आपल्या पूर्वजांचे श्राद्ध राहून गेलं असेल किंवा जरी एखाद्याने श्राद्ध केलं असेल तरीही तुम्ही मग आजच्या दिवशी कावळ्याला म्हणा दहीभात ठेवायचा आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आता आपण कावळ्याला तर दहीभात ठेवतच असतो, आपल्या घरामध्ये आपण काही उपाय पण करायचे आहेत. आता घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी आपण घरामध्ये बऱ्याच पूजा वगैरे करत असतो. तर आता आपल्या घरामध्ये जर पितृदोष लागला असेल तर आपण कोणतीही पूजा जर केल्या तर त्याचा मग आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. आता आपल्याला पितृदोष लागल्यानंतर मग आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा कराव्या लागत्या. पितरांची सेवा जर आपल्या हातून घडली, दान धर्म जर आपल्या हातून घडले तरच मग पितृदोष दूर होतो. म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये जर जमलं नसेल तर हा जो शेवटचा दिवस आहे त्यामुळे मग आपल्याला कावळ्याला काय करायचं आहे, दहीभात तर ठेवायचंच आहे. कारण की पित आपले पूर्वज जे आहेत तर पितृपक्षातून पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा जो हा शेवटचा दिवस असतो. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की कावळ्याला तर आपण दहीभात ठेवणारच आहोत. तर कावळ्याला ज्यावेळेस आपण जेवण देत असतो दहीभाताचं, त्याचबरोबर ब्राह्मणाला पण भोजन द्यायचं आहे. आता पितृपक्षात आपले पितर कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात, म्हणून कावळ्याला एक वस्तू जी खायला द्यायची आहे तर कोणत्याही दिवशी म्हणा आपण एवढ्या पंधरा दिवसात देणं शक्य नाही झालं, म्हणून मग आजच्या दिवशी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत अशी इडापिडा होत असेल त्या व्यक्तीला, किंवा लहान मूलबाळ असेल, लहान मूलबाळ असल्यानंतर त्या लहान बाळाला सतत नजरबाधा होत असेल, काही केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत दारिद्र्य निर्माण होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे संध्याकाळीच कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ज्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होत असते. तर ही जी सगळी माहिती आहे तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर एक दिवा लावून घ्यायचा आहे. आता जर तुम्ही सकाळी नाही लावला तर मग तुम्ही संध्याकाळी पण हा दिवा लावू शकता. हा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा मग मोहरीच्या तेलाचा लावलात तरीही चालेल. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा ज्यावेळेस आपण लावणार आहे तर दिव्याखाली आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचा आहे आणि हा दिवा मग आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दिव्याचा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या दिव्याबरोबर एक ग्लास भरून पाणी पण ठेवायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तर कावळ्याला तुम्ही मग दहीभात देऊ शकता किंवा हा शेवटचा दिवस असल्यामुळे जर तुम्ही श्राद्ध घातला असेल तर तांदळाची खीर पण तुम्ही बनवू शकता. त्यासोबतच आपल्याला एक ग्लास भरून पाणी पण ठेवायचं आहे. आता जर तुम्ही वरती फ्लॅटमध्ये राहत असाल तर मग ही खीर जी आहे तर तुम्ही छतावर ठेवायचं आहे किंवा मग खाली राहत असाल म्हणजेच की बैठकी पद्धतीचं घर असेल खाली तर मग तुम्ही काय करायचं आहे, दाराच्या पुढे मग तुम्ही ह ही जी खीर आणि एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. यामुळे काय होईल की कावळ्याला अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे की तांदळाची खीर आहे, म्हणून आपल्याला अशी ही जी खीर कावळ्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की आता तुळस जी आहे तर ही तुळस ही माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं, म्हणून मग आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर आपल्याला भेटण्यासाठी येत असतात. आपल्या घराला पितृदोष लागल्यानंतर मग काही घरामध्ये अडचणीचा संकटांचा सामना करावा आपल्याला लागत असतो. तेव्हा मग आपण काय करत असतो की पितृदोष दूर व्हावा म्हणून कोणत्या ना कोणत्या पूजा या करत असतो. तर आता घरात जर पितृदोष लागला असेल तर घरात वादविवाद होतात, घरामध्ये दारिद्र्य येत असते, घरामध्ये इडापिडा होते, लहान मुलांना नजरबाधा होत असते, मुलामुलींची विवाह जुळून येण्यासाठी अडचणी निर्माण होत असतात. तर आपण तुळशी मातेला दररोज पाणी घालतच असतो, त्यामुळे घरामध्ये सुखशांती निर्माण होत असते. तर आपल्या कुटुंबावरती कोणतेही एखादे जर संकट येणार असेल तर ते सगळ्यात अगोदर तुळशी मातेला समजते. जेव्हा घरातील तुळस आपल्या सुकते तेव्हा मग आपल्या घरावर येणारे जे संकट आहे तर ते तुळशी माता स्वतःवर घेते, म्हणून ती मग सुकून जाते. एवढे महत्त्व तुळशी मातेला दिले जाते. तर आपल्याला हा जो एक उपाय करायचा आहे तर तो उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होत असते. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी म्हणजेच की संध्याकाळी सहा ते सं रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्या अगोदर तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे. आता दररोज तर आपण तुळशी मातेला जलार्पण करत असतो, दिवा लावत असतो, पण आजच्या दिवशी आवर्जून दिवा प्रज्वलित करायचा आहे तुळशी मातेजवळ.
आणि त्या जो तुळशी मातेला आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण की काळ्या तिळाची जी उत्पत्ती आहे तर भगवान विष्णूंपासून झालेली आहे, म्हणून भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. जेव्हा आपण तुळशीला काळे तीळ टाकून जल अर्पण करतो तेव्हा आपले जे पितर आहेत तर ते प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून आपल्याला आजचा जो शेवटचा दिवस आहे अमावस्येचा, म्हणजेच की आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी म्हणून आपल्याला अशा पद्धतीचा एक दिवा लावायचा आहे. आणि मग तुम्ही हे जे जल अर्पण करायचं आहे तर हे जल आपल्याला सकाळीच अर्पण करायचं आहे. आता ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर ह्या वस्तू आपल्याला संध्याकाळी जाळायच्या आहेत. तर या वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायचं आहे. तर कापुरासोबत ह्या वस्तू जाळण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय तुम्ही शक्यतो सहा ते साडेसात या वेळेतच करायचा आहे, कारण की या वेळेमध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेतच तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही रात्री बारापर्यंत करू शकता. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. आता आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील, कोणत्या ना कोणत्या आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही मग या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून मग काय करायचं आहे, देवघरापुढे आपल्याला अगोदर एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, दोन कापुराच्या वड्या आणि दोन लवंगा आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही हा भीमसेनी कापूर घेऊ शकता. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता. ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर आपल्या हातामध्ये ठेवायच्या आहेत. आणि आता प्रत्येकांच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती म्हणा किंवा फोटो असतोच, तर मग फोटो पुढं म्हणा मूर्ती पुढं मग ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. आणि आपल्याला माता लक्ष्मीचा कोणताही तुम्हाला जो येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आपल्याला एकवीस वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे की त्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि मूठ बंद करून ठेवायचे आहे आणि त्या माता लक्ष्मीला आपल्याला टच करायचं आहे. आता देवघरात फोटो असेल तर मूर्ती असेल तर, आणि नंतर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादं कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचं आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला काय करायचं आहे, या वस्तूंचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तर आता फिरवत असताना आपल्याला काय करायचं आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः तुम्ही असा पण मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्हाला एखादा महालक्ष्मीचा कोणता मंत्र येत असेल तर तुम्ही तो पण मंत्र म्हणू शकता. सगळ्या घरामध्ये ह्या वस्तू फिरवून झाल्यानंतर ती जी पंती आहे तर ती पंती आपल्याला काय करायचं आहे, देवघरापुढे आणून ठेवायचं आहे.
आणि हा देवघरापुढे ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या वस्तू जाळून झाल्यानंतर, याचा धूर करून झाल्यानंतर हा जो धूर आहे तर हा धूर झाल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता जे पण काय असेल तर ते नष्ट होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य पण नष्ट होते, घराची प्रगती होते. घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पण दूर होतो. म्हणून आपल्याला हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर हा असा उपाय केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी तर दूर होतच असतात, त्याचबरोबर आपल्या घराची पण प्रगती होत असते. आपल्या घरातील कोणत्याही इडापिडा असतील, लहान मुलांच्या नजरबाधा असतील तर ह्या सगळ्या हा उपाय केल्यामुळे दूर होते. म्हणून मग असा उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.